नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचन मध्ये खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण आपल्या किचन मध्ये नाही आहोत, तर ह्या छानशा अशा चुलीच्या स्वयंपाकघरामध्ये आहोत. एक छोटंसं स्वप्न होतं माझं की मला एक छोटंसं चुलीचं स्वयंपाकघर हवं आहे. तसं तर आधीपासूनच हे आमचं स्वयंपाकघर आहे, पण ना अगदी साध्या सुध्या पद्धतीने हे होतं आणि ह्यालाच काहीतरी असं नवीन करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हे छानसं सजलेलं स्वयंपाकघर तुमच्यासोबत मला शेअर करायचंय किंवा तुम्हाला मला हे दाखवायचंय की कसं हे स्वयंपाकघर तयार झालेलं आहे. तर तुम्हाला ना हे स्वयंपाकघर कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगा. अजून यामध्ये काय नवीन बदल होतील हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आजपासून मी एक नवीन सुरुवात करत आहे. छान छान पारंपरिक रेसिपीज आपल्या ह्या चुलीवरती होणार आहेत आणि तुम्हाला चुलीवरचा स्वयंपाक पाहायला आवडेल किंवा मग आपल्या आतलं जे गॅसचं किचन करा किचन आहे त्यातील तुम्हाला रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि ना हे सगळं तुमच्या छानशा प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आपलं हे जे ज्योती स्वादिष्ट किचनचं आपलं जे चॅनल आहे ते पुढे जाणार आहे. तर त्यासाठी तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद असाच माझ्यासोबत नक्की असू दे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले जे व्हिडिओ आहे ते जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि आपले व्हिडिओ आवडत असतील तर तुमची छानशी एक प्रतिक्रिया मला नक्की कळवा कमेंटद्वारे. ते ते वाचून मला अजून छान छान व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आज स्वयंपाकघर मी तुम्हाला दाखवणार आहे, तर लगेचच आपण स्वयंपाकघर कसं मी तयार केलंय हे पाहूया. तर ना इथं ना ही अशी मी चूल घातलेली आहे, छान इथं वरती स्वस्तिक काढलेलं आहे आणि चुलीवरती छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आज ना आपण चुलीवरती सर्वप्रथम दूध आहे ते उतू घालवणार आहोत आणि मगच ह्याचं सुरुवात करणार आहोत. तरी त्याला चुलीला लागून एक छोटंसं आधीपासूनच हे कपाट होतं, म्हटलं हे असंच राहू दे, म्हणजे याच्यावर आपल्याला छान भांडी मांडता येतील. तर इथे ना मी काही अशी छान पितळची भांडी लावलेली आहे जी पूर्वीपासून आजी सासूंपासून ही भांडी आहेत, पण म्हटलं सगळीच लावणी तर काही शक्य नाही, म्हणून मी फक्त थोडीच भांडी इथं लावून घेतलेली आहेत. त्यानंतर इथं शो साठी थोडेसे असे हे कप लावलेले आहेत चिनी मातीचे, काही भांडी आहेत जी आपल्याला चुलीसाठी लागणार आहेत आणि इतरही भांडी आहेत जी नंतर आपण वापरू शकतो, पण इथं सगळंच लावणं शक्य नव्हतं, जितकं आहे तितकं लावून घेतलेलं आहे. आणि इथं छान असं आपलं हे कपाट सुद्धा छान सजलेलं आहे. ते बघा वरती ना छान असं दिसण्यासाठी एक सूप किंवा एक शिबाड जे आहे जे दिसायला खूप छान दिसतंय ते असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर खाली सुद्धा एक असं मी शिबाड ठेवलेला आहे. एक छोटीशी चूल माझ्या बाळाची आहे ती सुद्धा मी इथे ठेवलेली आहे. त्यानंतर एक पाण्याचा हंडा, खलबत्ता आणि हा पाटा आहे. आमचा वरवंटा थोडा फुटलेला आहे, तो नवीन घेऊया.
आणि हे असं इतकं मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ना अशी एक छोटीशी आपली ही छानशी चुलीची रूम सजलेली आहे. तर आज सर्वप्रथम आपण दूध उतू घालूया. पण त्यापूर्वी ही माझी मुलगी राजनंदिनी. मुलगी ही लक्ष्मी स्वरूप मानली जाते. तिच्या हाताचे ठसे म्हणजे घरात सुख, समृद्धी आणि शुभता येते. आणि तिचे हात छोटे आणि नाजूक असल्याने ठसे सौंदर्यपूर्वक दिसत आहेत. किती छान दिसत आहेत ना. आणि हे उमटल्यानंतर ती सुद्धा प्रचंड खुश झालेली आहे.
तर इथं आपली चूल पेटलेली आहे. आपण याच्यावरती दुधाचं भांडं ठेवूया आणि दूध उतू घालवणार आहोत.
आता कोणत्याही शुभप्रसंगी दूध उतू का घालवलं जातं? तर दूध उतू जाणं हे समृद्धी, भरभराट आणि शुभ मानलं जातं. नवीन घर घेतलं असेल किंवा सण उत्सव असतील, नवीन चूल आपली असेल किंवा नवीन गॅस असेल तर दूध उतू घालवलं जातं. कारण घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडू नये अशी त्यामागची भावना असते. दूध उतू घालवणं म्हणजेच आपली वाढ, भरभराट, आपल्याला मिळणारं समाधान आणि ह्यासाठीच मला वाटतं शुभकार्यामध्ये सर्वप्रथम हे असं दूध उतू घालवलं जातं. दूध उतू गेलं आणि खरं सांगते मनामध्ये एक स्फूर्ती निर्माण झाली, एक समाधान मिळालं की आपल्या कामाचा तर शुभारंभ झालेला आहे, स्वयंपाकघराचा शुभारंभ झालेला आहे. तर आता जिद्दीने, प्रेमाने आणि अगदी उत्साहाने छान छान पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुमच्यासमोर घेऊन याव्यात आणि ह्यासाठीच मला तुमचं प्रेम आणि तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. माझ्या या कामामध्ये श्री स्वामी समर्थ नेहमीच माझ्या पाठीशी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने मी ही सुरुवात करत आहे. तर तुमचाही आशीर्वाद आणि प्रेम असंच माझ्या पाठीशी कायम असू दे. तुम्हाला आपल्या ह्या चुलीवरती कोणती रेसिपी पाहायला आवडेल हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नक्की मी ती बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि तुम्हाला आपलं हे छोटंसं स्वयंपाकघर कसं वाटलं हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तुमच्या छान छान कमेंट वाचायला नक्की आवडेल. आणि हे स्वयंपाकघराचं हे सगळं रंगकाम असेल किंवा ही डिझाईन असेल हे सगळं करण्यासाठी माझ्या आहोंनी आणि माझ्या मुलाने देखील मला खूप मदत केलेली आहे. तर माझं हे छोटंसं स्वप्न आणि माझी ही नवीन सुरुवात तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू छानशा चुलीवरच्या पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.